कोपरगाव तालुक्यातील डाऊच फाट्यानजीक रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन जणांना विटाने भरलेल्या व भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने धडक दिल्याने एक जण जागीच मयत झाला असून दोन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदर अपघाताबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील डाऊच फाट्यानजीक आज सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास रस्त्याच्या कडेला पिकअप गाडी उभी करून पंक्चर झालेले चाक जॅक लावून बदलत असताना तीन इसमांना विटाने भरलेल्या भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने जोराची धडक दिल्याने यात दिलीप रामबाजी वाके, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार पोहेगाव हे जागीच मयत झाले असून त्यांच्यासोबत असलेले इतर दोन जण हे गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना पुढील उपचारासाठी कोपरगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. तर मयत दिलीप वाके यांचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहे.